नमस्कार मित्रांनो. काही लोक गरीब राहतात, याचं कारण त्यांचं नशीब आहे, त्यांच्या नशिबात श्रीमंती नाही आहे असं काय आहे का? ते असं काहीतरी चुकतायत ज्याच्यामुळं त्यांच्या जीवनात जे अबंडन्स किंवा खूप काही येणं आहे ते येत नाही आहे. तर मित्रांनो, याच्यावरती खूप साऱ्या लोकांनी खूप काही बोललं आहे, मी पण याच्यावरतीच बोलणार आहे. तुमचं नशीब खराब आहे म्हणून तुमच्या आयुष्यात फायनान्शियल क्रायसिस आहेत, प्रॉब्लेम आहेत का तुम्ही एक राईट रेमेडीज किंवा राईट ॲक्शन्स घेत नाही म्हणून तुम्ही गरीब आहात, याच्यावरती आज मी बोलणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या आयुष्यात जर फायनान्शियल क्रायसिस असतील तर ते कदाचित थांबायला किंवा त्याच्यामध्ये बदल करायला तुम्हाला मदत मिळू शकेल. आणि दुसरं, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावरती नक्की क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. मागच्या 22 ते 23 वर्ष झालं Finance मध्ये काम करतो. मागच्या 13 वर्षापासून फायनान्शियल लिटरसी या विषयावरती काम करतोय. याच्यामध्ये आज जो विषय आहे तो मी बोलणार आहे skill set versus mindset. Skill set, mindset काय लागतो गरीब राहण्यासाठी जो किंवा मिडल क्लास राहण्यासाठी ऑलरेडी आपला बनलेला आहे, आपल्याकडे ते स्किल सेट पण आहे, माइंडसेट पण आहे. आणि श्रीमंत होण्यासाठी कोणता स्किल सेट आणि कोणता माइंडसेट पाहिजे याच्यावरती बोलणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, आपलं जे अपब्रिंगिंग आहे याच्यामध्ये आपल्याला जे काही स्किल दिलेलं आहे, ते शालेय शिक्षण असेल, कॉलेजचं असेल, याच्यामध्ये जे स्किल सेट आपला आहे तो गुलामगिरीचा आपला दिलेला आहे. म्हणजे काय की आपल्याला जे ट्रेन केलं ते नोकरी मिळवण्यासाठी ट्रेन केलेलं आहे. आणि मग नोकरी मिळवण्यासाठी आपण ट्रेन झालोय. स्किल सेट आपला काय आहे? गुलामगिरीचा आहे. आणि फक्त स्किल सेट फक्त गुलामगिरीचा नाही आहे, तर माइंडसेट पण आपला गुलामगिरीचाच आहे. आपल्याला पण मिळवायची नोकरीच आहे. बघा, शाळेमध्ये गेलात, शिकलात तर करोडपती व्हाल, चांगले दिवस येतील असं म्हटलं जातं. मग मला सांगा, जो शिक्षक शाळेत शिकवतोय तो करोडपती आहे का? तो पण शिकलेला आहे, तर त्याची का परिस्थिती खूप बेस्ट आहे का? किंवा तुम्ही कॉलेजेसमध्ये जाता, MBA करता, मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, जे कोणी प्रोफेसर आहेत ते करोडपती आहेत का? जे तुम्हाला शिकवतायत की हे जर तुम्ही शिकलात तर तुम्ही करोडपती व्हाल, अरबपती व्हाल, मित्रांनो त्यांची पण मानसिकता काय आहे? नोकरी करण्याची आहे. आता ही मानसिकता नोकरी करण्याची ठेवून कोण करोडपती होत असते का? सगळ्यात महत्त्वाचं, शाळा कॉलेजेसमध्ये न गेलेले कितीतरी लोक मी तुम्हाला दाखवू शकतो जे करोडपती अरबपती झालेले आहेत. म्हणजे शाळा कॉलेजेसचं शिक्षण नसलं तरी करोडपती अरबपती होता येतं. शाळा कॉलेजचं शिक्षण स्किल सेट फक्त गुलामगिरी देतो, माइंडसेट पण गुलामगिरीचाच बनवतो. हे पहिलं तर तुम्ही कन्सिडर करा. बरं, आपण काय करतो त्याच्यानंतर आपल्या मान्यता बनतात, बिलीफ सिस्टम. बिलीफ म्हणजे काय? Belief means your truth. तुम्ही ज्याला खरं मानलंय तुमचं सत्य काय ते म्हणजे बिलीफ. जगाचं सत्य वेगळं असू शकतं. जगात सगळं काही आणि भरपूर प्रमाणात आहे, पण आपलं सत्य काय की माझी नोकरी छोटी आहे तर मी मोठा होऊ शकत नाही, पैसा वाईटच मूळ आहे, we cannot afford दिस, पैसे काय हाताचं मळ आहे, व्हॉटएव्हर जे काही आपले हे बिलीफ सिस्टम तयार झाली आहे सोसायटीने, समाजाने आपली जी केली आहे, आणि मग आपण त्याच्या पुढं बिलीफ सिस्टम आपल्याला बांधून टाकतो आपण, नाही माझ्यासाठी शक्य नाही करोडपती होणं किंवा मला या पगारात शक्य नाही, म्हणजे आपण स्वतःला बांधलं, पॉसिबिलिटीज नाही. मी जर म्हटलं की मला हे शक्य नाही, मला हा डोंगर चढणं शक्य नाही, मला हे करणं शक्य नाही, मला ते करणं शक्य नाही, म्हणजे मी बांधून टाकलं स्वतःला, मी ते करायला अलाउड करत नाही आहे स्वतःला. आता शक्य नाही म्हटलं तर प्रयत्नच नाही केला, प्रयत्नच नाही केला तर रिझल्टमध्ये काहीच नाही आलं. कितीतरी वेळेला आम्ही ट्रेकिंगला जातो, तुम्ही जया the trekker और जया the vlog चॅनलला माझ्या बहिणीचा, त्याच्यामध्ये पाहत असाल, कित्येक वेळेला माझ्याबरोबर येणारे नवीन नवीन लोक येतात, ते म्हणतात की सर हे डोंगर चढणं, ह्या जो ट्रेक आहे ना हा शक्य नाही आहे. आम्ही त्यांना म्हणतो प्रयत्न तर कर, जेवढं जमेल तेवढं कर, जेवढं होईल तेवढं करू. मग ते म्हणतात ठीक आहे ओके, मग ते चालायला सुरुवात करतात आणि मग वरती जाऊन खाली आल्यानंतर पूर्ण ट्रेक करतात, खाली आल्यानंतर विचारलं ना काय तुम्ही तर म्हटलं तर शक्य नाही, नाही ते वाटलं होतं मला शक्य नाही आहे, पण ते एवढं इम्पॉसिबल नव्हतं, ते करूच शकत होतो. सेम म्हटलं आम्ही करू शकतो तर तू नाही का नाही करू शकत, करूच शकणार मित्रा. म्हणजे काय की आपण बांधून ठेवलंय स्वतःला, माझं शिक्षण कमी, माझं अरे शिक्षण लागतच नाही करोडपती व्हायला. शिक्षण जर लागत असतं तर धीरूभाई अंबानी करोडपती झाले नसते किंवा एवढे अरबपती झाले नसते. खूप सारी लोक आहेत ज्यांचं शिक्षण फार नाहीये पण ते करोडपती आहेत. तुम्ही तो स्वतःला बांधले, ओपन नाही करत आहे. मी पण करू शकतो. जेव्हा तुम्ही हे मी पण करू शकतो म्हणाल ना, तेव्हा जेव्हा अपॉर्च्युनिटी येतील तेव्हा ते तुम्ही ग्रॅब कराल, ही मानसिकता तुमची बनेल. पहिलं तर आहे ना, हे जे काही धरून बसलात ना ते सोडायला लागेल. आणि ते सोडायचं कसं, तर त्याच्यासाठी प्रॉपर तुम्हाला एफर्टच घ्यायला लागतील. मी लहान होतो, मला पण वाटायचं की यार आमची फार गरिबी, वडिलांनी संन्यास घेतला, म्हणजे कशा कशा पद्धतीने आम्ही जगलो, नाही श्रीमंती नाही मिळू शकत, हे नाही होऊ शकत ते. मग एफर्ट घेतले. एफर्ट काय घेतले, मला पुस्तकं वाचायची सवय लावली सर श्री तेज पारखींनी, हॅपी थॉट्स. पुस्तकामध्ये मी रिच डॅड पुअर डॅड वाचलं, नेपोलियन हिलचं the Think and Grow Rich वाचलं, जोसेफ मर्फीचं the Power of Subconscious Mind वाचलं, रॉबिन शर्माचं The Monk Who Sold His Ferrari वाचलं, त्याच्यानंतर अल्केमिस्ट वाचलं, त्याच्यानंतर खूप सारी पुस्तकं वाचली. याच्यातनं बुवा नाही आपण विचार केलं तर हे होऊ शकतं, विचार केलं तर ते होऊ शकतं, कुठेतरी ती मानसिकता बदलायला सुरुवात झाली. बरं, हे आपल्याला कोणीच शिकवत नाहीये, कोणीच काही याच्यावरती बोलत नाहीये आणि आपण तसंच धरून बसलोय.
मित्रांनो, पहिलं तर ना हे बिलीफ करा की तुम्ही शेअर मार्केट करू शकता, तुम्ही म्युच्युअल फंडमधून करोडो रुपये बनवू शकता. बिलीफ करायला हरकत नाही, प्रयत्न करायला हरकत काय. ठीक आहे, 1000 रुपयांनी सुरुवात करा. मी म्हणतोय ना होऊ शकतं. मी 500 रुपयांनी SIP सुरू केली होती, असती वाढवत गेलो, पण करोडो बनलेच की. मी तेव्हा म्हणलं असं नाही म्युच्युअल फंड फ्रॉड असेल, हे असेल, ते असेल. मी स्वतःला काय सांगत होतो, नाही पॉसिबल आहे, होऊ शकतंय, होऊ शकतंय. मग मला कोणीतरी सांगितलं म्युच्युअल फंडमध्ये, I was doing tailoring at that time, someone come to, कोणीतरी सांगितल्याशिवाय तर कळणार थोडीच आहे, आपण थोडी लई रिसर्च करणारी माणसं असतो. मग कोणीतरी आलं, मला सांगितलं म्युच्युअल फंडमध्ये चांगलं असतंय कर. मग मी शोधाशोध केली, म्युच्युअल फंड गेलो पुण्यामध्ये, मला वाटतं चतुर्शृंगीच्या तिथं HDFCचं ऑफिस होतं, तिकडं जाऊन मी ते HDFC tax saving फंडमध्ये 500 रुपयाची SIP केली. 500 rupees I have started. मी जर म्हटलं असतं नाही हे नाही होऊ शकत, मला वाटत होती काही ना काहीतरी. मग मला हे पण त्याच्यामध्ये कुठेतरी वाचण्यात आलं होतं की तुमच्याकडे अपॉर्च्युनिटी येतील, तुम्ही त्या उघड्या डोळ्यांनी बघा. म्हणजे सजेशन चालू होते, ॲटो सजेशन, मी श्रीमंत झालो आहे किंवा हे ते इमॅजिनेशन, ॲटो सजेशन, खूप साऱ्या गोष्टी करत होतो. माहीत नाही अप्लाय करायला काय जात आहे, 500 रुपयांनी असं काय फरक पडणार आहे. I have started. मग ते चांगले पैसे बनायला लागले, चांगले पैसे बनायला लागले. म्हटले कसं काय, 2002ला स्टार्ट केलं होतं, 2002 नंतर मार्केट फार जोरात सुटलं होतं 2007-8पर्यंत. सो चांगले पैसे बनायला लागले. अरे म्हटलं हे तर लईच वाढतंय, मग वाढवायला सुरुवात केली. म्हणजे रिटर्न कसे देतं, मग काय असतं हे म्युच्युअल फंड, मग त्याच्यावरती स्टडी करायला सुरुवात केली. म्हणजे बघा, मी फक्त होईल ह्या विचार जेव्हा घेतला तेव्हा मी ते करायला सुरुवात केली आणि तसं ते घडायला सुरुवात झाली. मग स्टॉक मार्केट लईच भारी असतंय, मग कसं त्यात मग अजून कुठं शिकायचं, मग हे कोर्स कर ते कोर्स. मी हे जर म्हटलं असतं स्टॉक मार्केट फ्रॉड असतंय, स्टॉक मार्केटमध्ये बुडतात पैसे, मग ते कामाचं नसतंय, काय वाटतं मी केलं असतं का? पैसे भरून करायचं होतं. सर कितीतरी क्लासेस केले, नाही समजलं मला स्टॉक मार्केट, नाही आले मला पैसे कमवता, पण स्टील नाही, I can, somewhere I am making mistake. समोरच्याला कदाचित माहीत नाहीये ते काय सांगायचं, फ्रेमवर्क देता येत नाहीये, खूप साऱ्या गोष्टी करता येत नाही. मग एक दिवस आलाच की तो जिथं हे कळायला सुरुवात झाली की एक्झॅक्टली सेक्टर कसं निवडायचं, स्टॉक कसा निवडायचा, काय काय बघायचं, कॅल्क्युलेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह अनालिसिस कसं करायचं. अगं यायला लागले की बनायला लागले की पैसे. पुढे असं वाटलं की नाही आपण क्लासेस घेऊ. स्टेजवरती आयुष्यात उभा राहून एकदाही न बोललेल्या व्यक्तीच्या डोक्यात येतं की आपण क्लासेस घेऊ, आणि तो माणूस स्टार्ट करतो. स्टार्ट करतो तेव्हा कितीतरी विचार आले की आपण फेल होऊ, हे होऊ, लोक ऐकतील का आपल्याला, हे होईल का ते होईल का, बऱ्याचशा गोष्टी. मित्रांनो, फक्त स्वतःला बांधून नाही ठेवलं, नाही जमणार मला, मला नाही येणार, माझं काही, मी काही असलं काहीच नाही. ठीक आहे, let it be, काय होतं बघूयात, करून तर बघूयात. करायला सुरुवात केली. आज हजारो लोकांचं आयुष्य बदलण्याचं पुण्य परमेश्वराने दिलं आहे. साहेब, मला 10 वर्षापासून जे लोक फॉलो करतात ना, त्यातले 10 लोक भेटली तर 7 लोक पाया पडतात, मला नाही पाया पडत ते. त्यांचं आयुष्य बदललं आहे.
ही मानसिकता पहिलं तर होऊ शकतं, याच्यावरती कन्व्हिन्स व्हा. नाही तर माझं नशीब खराब, माझं देवाने असंच केलंय, माझं तसंच केलंय. अहो असं काही नाही आहे. मानसिकता बदला, आयुष्य बदलेल. बघा, आपल्याला स्किल सेट काय देतात? गुलामगिरीचं. आपलं माइंडसेट पण काय? गुलामगिरीचा, आणि तो कंजेस्टेड नाही होणार, नाही होणारवरती होणारवरती या. आणि ज्या काही अपॉर्च्युनिटी येत आहेत, माझा हा व्हिडिओ बघताय ही सुद्धा अपॉर्च्युनिटी आहे. ज्याला हे स्ट्राईक होईल ना तो माणूस जिंकला. कारण काय, मी आता मी म्हणतोय का, पण ते गॉड गिफ्ट किंवा नेचरनी ते निवडलेलं आहे. जे काही मी सांगतोय ते जर तुम्ही अप्लाय केलं ना, आयुष्य बदलल्याशिवाय राहू शकत नाही. बरं, माइंडसेटवरती खूप सारं काम केलं आहे मी, स्किल सेटवरती प्रचंड काम केलं आहे. श्रीमंतीचा माइंडसेट आणि स्किल सेट. आता स्किल सेट काय? स्किल सेटमध्ये तुम्हाला पैसे कमवता आले पाहिजेत. श्रीमंत व्हायचं स्किल सेट, तुम्हाला पैसे कमवता आले पाहिजेत, फर्स्ट स्टेप आहे. कमवलेला पैसा तुम्हाला योग्य रीतीनं इंटेलिजंट फायनान्शियल डिसिजन्स घेऊन मॅनेज करता आला पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्टिंगचं ज्ञान पाहिजे, बिझनेसचं ज्ञान पाहिजे, रिअल इस्टेटचं ज्ञान पाहिजे, स्टॉक मार्केटचं ज्ञान पाहिजे. This is the skill set of richness. Banking तुम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे काय, पहिलं तर कमवता आलं पाहिजे. कमवण्यासाठी सुद्धा फायनान्शियल लिटरसी खूप महत्त्वाची. मल्टिपल अर्निंग सोर्सेस निर्माण करायला फायनान्शियल लिटरसीच कामाला येते. हा स्किल सेटचा भाग झाला. मग तुम्हाला योग्य वेळेला योग्य ठिकाणी पैसे गुंतवले, त्याचं हे सगळंच केलं. आता हे जे काही इन्व्हेस्टमेंट असतं ना, ते ऑलवेज वोलेटाईल असतं. कुठलीच इन्व्हेस्टमेंट ही स्टेडी ग्रो नाही करत. मग याच्यामध्ये तुमच्या येतात भावना, बिहेव, तुमचं बिहेवियर, हे सायकोलॉजिकल जो विषय आहे, माइंडसेटचा विषय आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये जिंकण्यासाठी 80% माइंडसेट आहे आणि 20% स्किल सेट आहे. मग हा जिंकण्याचा माइंडसेट तुम्हाला बनवता आला पाहिजे. मग हा माइंडसेट काय आहे की स्टॉक मार्केट कसं काम करतं. ती स्टॉक मार्केटवर माझं मत आहे की स्किल पाहिजे का, 100% पाहिजे, पण माइंडसेट लई स्ट्रॉंग लागतो. साहेब, मार्केट पडायला लागलं ना, कितीही चांगला स्टॉक असो, धाड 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 खाली येतो, किती पण चांगला असू द्या. बरं, इन्व्हेस्टिंगचं सांगतोय, बाकी सोडून. त्यावेळी तुमची मानसिकता, आणि एवढे काही निगेटिव्ह न्यूज असतात, देश बुडणार, दुनिया बुडणार, तिसरं महायुद्ध होणार, चौथं महायुद्ध होणार, काय काय सांग बकवास चालू असते सगळीकडे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची मानसिकता सांभाळता येते का? तुम्ही स्टॉक सिलेक्शन चांगलं कराल, अभ्यास चांगला कराल, सगळं काही चांगलं कराल. मग इथं स्किल सेट बरोबर माइंडसेट फार महत्त्वाचा, की ही जी व्होलॅटिलिटी आहे तिथं सायकोलॉजी कशी मेंटेन करायची.
खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जर मेंटेन करता आलं तर आणि तरच तुम्ही विनर बनू शकता. मग त्यासाठी काय करावं लागेल? ही सायकोलॉजी मेंटेन करण्यासाठी तुमच्याबरोबर हमेशाच एक गुरु पाहिजे असं माझं मत आहे. कोणीतरी तुम्हाला सपोर्ट द्यायला पाहिजे तेव्हा की नाही भाऊ, मी असे व्होलॅटिलिटी आत्तापर्यंत 5-10 वेळा पाहिल्यात, 50 वेळा पाहिल्यात, 100 वेळा पाहिल्यात आणि वन्स अगेन दुनिया अगर रहेगी तो स्टॉक मार्केट रहेगा, दुनिया अगर रहेगी तो ये जो कंपनी है प्रोडक्ट बना रही है, आने वाले समय में कंजम्पशन इसका होने ही वाला है, प्रॉफिट होने ही वाला है. ते मानसिकता सांभाळायला एखादा माणूस तुमच्यावर कंटिन्यू बरोबरीला पाहिजे. म्हणजे असं नाही की बाबा मी कोणाकडनं तरी गुरु केला आणि त्याला सोडून दिला, नाही. बरं, आता मानसिकता कशी झाली आहे, मी दिले तुला पैसे, मी तुला जज करणार. साहेब, सरेंडर झाल्याशिवाय तर काहीच नाही आयुष्यात. गुरुशिवाय काय म्हणतात, ज्ञान नाही, मुक्ती नाही, बरंच काय म्हणतात. तुम्ही मला ऐकताय आणि तुम्ही मला एक ऑर्डिनरी व्यक्ती म्हणून ऐकताय, तर तुम्ही याच्यातली एकही गोष्ट इम्प्लिमेंट करणार नाही. काय बकवास करत असतात ती लोक, यूट्यूब आहे, यांना बोलायला काय कामधंदा नसते, करत असतात बडबड. ह्या वेनी तुम्ही जर ऐकलं तर याच्यातली एकही गोष्ट तुम्हाला लागणार नाही, पचणार नाही, रुचणार नाही, करणार नाही तुम्ही. शेवटी बघा, गुरु एखादा, मी जर एखाद्याला गुरु मानतो आणि त्यांनी जर मला काही सल्ला दिला, त्यांनी जर मला काही सांगितलं, तर गुरु आहे तो माझा, his माय म्हणजे सगळं सर्वस्व आहे. मी त्याच्या गोष्टीला महत्त्व देईल, मी त्याच्यावरती विश्वास ठेवेल की तो म्हणतोय तसंच आहे आणि तसंच असलं पाहिजे, आणि मग मी त्याला फॉलो करेल, मग मला रिझल्ट येतील. पण मी जर त्यालाच शंकेने पाहत असेल, बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय, बरोबर करतो का चुकीचं करतोय, साहेब नाही रिझल्ट येणार, नाही येणार. मी तुम्हाला सांगतो, श्रीमंती, मी भिंती आडचा चीनला माझं पुस्तक वाचलं होतं, तो पण नक्की वाचा, सर्च करा, घ्या. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की चीन भारतापेक्षा गरीब होता. चीनच्या सरकारने लोकांना असं सांगितलं की गरिबी हा टेक्निकल एरर आहे, काही रेमेडीज वापरल्या तर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. भारत पण चीनपेक्षा बेटर होता. भारताने सांगितलं गरिबी श्रीमंती ही नशिबाची गोष्ट आहे, नशिबात असेल तर मिळेल, नशिबात नसेल तर नाही मिळणार. आता सरकारनेच हे रुजवल्यानंतर आपण काय करणार साहेब? फायनान्शियल लिटरसी योग्य वेनी जर पाठ्यपुस्तकात आणली ना तर भारतातली जी काही जनता आहे ती प्रचंड वेगाने चांगल्या लेवलला पोहोचू शकते. पण तुम्ही जर सगळे चांगल्या लेवलनी वरती पोहोचलात तर हे जे राज्य करते त्यांची गुडघी तिसरी नापास पोरं युवा नेतृत्व उमलतं नेतृत्व होणार नाहीत. मला काही राजनीतीवरती बोलायचं नाही, पण लक्षात घ्या मित्रांनो, मी जे काही सांगतोय त्याच्यावरती विश्वास ठेवा.
माणसाला गुरु नाही मानायचं असतंय, त्याचं ज्ञानाला महत्त्व द्यायचं असतंय. ठीक आहे. मी म्हणतो की म्युच्युअल फंडमध्ये येणाऱ्या 20 ते 25 वर्षात तुम्ही जर 10-20 हजार रुपये महिन्याला वाचवले, त्यात 5-10 टक्क्याची वाढ केली तर करोडो रुपये बनू शकतील. आता तुम्ही गुरु मानलं, त्याला महत्त्व द्याल. मी म्हणतो की तुम्ही जर राईट वेनी स्टॉक मार्केट शिकलात, मेंटर बरोबर राहिलात, तर स्टॉक मार्केटसुद्धा तुम्हाला फास्टर दॅन म्युच्युअल फंड करोडपती किंवा तुम्हाला जे काही तुमचे गोल्स अचीव करायच्यात ते पूर्ण करून देऊ शकेल. बघा, माझे खूप सारे व्हिडिओज आहेत, मी खूप सारे ट्रेनिंग प्रोग्राम्स घेतलेत, खूप सारे लोकांचे टेस्टिमोनियल्स पण मी टाकतो. कोणतं चॅनल आहे आपलं?
Money Academy feedback.
हां, Money Academy फीडबॅक नावाचं चॅनल आहे, त्याच्यावरती फीडबॅक जाऊन तुम्ही पाहू शकता. पहा, बघा आणि मग ठरवा. सिम्पल. श्रीमंतीचं स्किल सेट म्हणजे काय? पैसे कमवण्याची अक्कल आणि त्याचं मॅनेजमेंटची अक्कल. हा स्किल सेट झाला श्रीमंतीचा. पैसे कमवण्याची अक्कल म्हणजे तुम्ही शाळा शिकलात तरच पैसे कमवण्याची अक्कल येते असं नाही, बाकीच्या वेनी पण येऊ शकते, पण ते पण गरजेचं असं आपण तो लिहिता वाचता आलंच पाहिजे. मला जर नसते तर मी तुमच्यासमोर उभा नसतो राहिलो. लिहिता वाचता यायला पाहिजे, गरजेचं आहे. पण त्याच्या पुढं लईच एफर्ट घेतले पाहिजेत आणि लईच काही मोठी कारकुनी केली पाहिजे असं काही नाही आहे. जो शिकवतो तो करोडपती आहे का विचारा. आता मी इथं शिकवतो, मला नक्कीच तुम्ही क्रॉस व्हेरीफाईड केलं पाहिजे. अरे भाई, तू करोड की बात कर रहा है, तू है क्या? चेक कर लो, फिर ही भरोसा करो, चेक करना पडेगा ना. आता तुम्ही शाळेत शिकवणारा मास्तर त्याला चला PMI भरायला पैसे नाही, त्याला त्याचं ऐकून तुम्ही करोडपती होणार आहे ना अरबपती होणार आहे, लई स्वप्न तुमची पूर्ण होणार आहेत, याला काही अर्थ नाही बनत. तर स्किल सेट झालं. माइंडसेटचं म्हणाल तर माइंडसेट बनवावा लागेल, माइंडसेट बनवता येतो आणि त्यासाठी पण एफर्ट आहेत. त्याच्यासाठी मी वेल्थ माइंडसेट और Money माइंडसेट नावाने एक प्रोग्राम घेतो. आता प्रोग्राम घेतो मला याला काहीतरी विकायचं आहे, बरं विकायचं आहे, का प्रोग्राम घेतो? याचं पहिलं गुरुदक्षिणा असते, माहिती आहे का तुम्हाला? पहिल्या काळात गुरुदक्षिणा काय होती की शिष्याला शिकवलं जायचं, नंतर ती गुरुदक्षिणा दिली जायची. का तर गुरु पण जगला पाहिजे आणि अजून पुढच्या पिढीपर्यंत ते जे ज्ञान आहे, शिक्षण आहे, पोचलं पाहिजे. आता फक्त काळ बदललाय, कलियुग आलंय, त्याच्यामुळे गुरुदक्षिणा ही पहिली द्यायला लागते आणि त्यानंतर ज्ञान मिळतं. बरं, पेरलं तरच वापरणार आहे. आज तुम्ही म्हणताय माझ्याकडे पेरायलाच नाही आहे, जमीन तुम्हाला मल्टिप्लाय करून देणारच नाही आहे. आता झालंय काय, पहिलं पेरा आणि मग वापताय. तुम्हाला पैसे नाही आहेत, थोडे आहेत ते पेरा, भरपूर येतील. पेरायचे म्हणजे इथं टाकायचे. सो Money माइंडसेट नावाचा प्रोग्राम घेतो. याच्यामध्ये जे काही तुमचे मनी ब्लॉक्स आहेत, 6 प्रकारचे मनी ब्लॉक्स आपण घेतो, 14 प्रकारचे मनी बिलीफ्स जे रॉंग आहेत ते तोडतो आपण. आणि जे काही मनी पैशाचे एक्सपेक्टेशन आहे, एव्हरीथिंग is energy. Science म्हणतं एव्हरीथिंग is energy. Me energy आहे, हे एनर्जी आहे, ही भिंत एनर्जी आहे, लॅपटॉप एनर्जी आहे, एव्हरीथिंग is energy.
सगळं. बरं, याच्यामध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन्स असतात. इलेक्ट्रॉन्स आर मुव्हिंग, सगळ्यांनाच माहीत आहे. डान्स कर रे प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन्स, भिंतीच्या आतमध्ये पण आपल्या आतमध्ये. आता ह्या भिंती निर्जीव आहे म्हटलं तर कधीच नाही पडायला पाहिजे, पण पुढच्या 100 वर्षांनी ही भिंत पण नसणार आहे. म्हणजे तिच्यात पण बदल होतात प्रत्येक गोष्टीत, कोणतीच गोष्ट स्थावर नाही. क्वांटम फिजिक्स नावाचा जो विषय आहे ते म्हणतात की वास्तवात काही नाही आहे, एव्हरीथिंग is काय एनर्जी इन शॉर्ट. ते बरंच काय म्हणतात इंग्रजीत, ते जाऊ द्या. तर ह्याच्यात पण तेच आहे, माझ्यात पण तेच आहे. We are one. फक्त काय झालंय की आता एकच आहे आपण, there is no other. तुम्ही एनर्जी, मी energy, so we are one energy लेवलला. पण काय झालं, मी जे काही माझ्याबरोबर इन्सिडन्स घेतले झाले ते स्टोअर केले मेमरीमध्ये. ते काय केले, स्टोअर केले मेमरीमध्ये, आणि मग मी मला सेपरेट केलं. मग मी त्या अनुभवानुसार माझे डिसिजन्स घेतो. तुम्ही तुमच्या अनुभव म्हणजे आपण मी जो झालाय माझ्या अनुभवांनी मी जे स्टोअर करून ठेवलं त्यांनी एक मी तयार झालाय जो रिअल नाही आहे, आणि रिअल मी वेगळाच आहे. चला, अरे तुम्ही मला याला वेळ लागला बरं का, काही वेळापूर्वी तो बऱ्याच बोलत होता, आता तर फारच. तर सांगायचा मुद्दा हा आहे की तुम्ही मानून ठेवले ना की पैसे कमवणं अवघड असतंय, फ्रॉडच असतंय सगळं, what ever जे काही तुम्ही साचवून ठेवलंय त्या बिहाफवर तुम्ही तुमचे निर्णय घेता, तुमचे व्हायब्रेशन पाठवता आणि त्याच दृष्टीने ती एनर्जी किंवा ते मॅग्नेटिक वेव्स तुम्हाला येऊन कनेक्ट होतात, तसेच रिझल्ट तुमच्या आयुष्यात येतात. तर मित्रांनो, पहिलं तर आपल्याला आहे ना हे निसर्गाबरोबर जे बिघडलेलं नातं, हे एनर्जीबरोबर बिघडलेलं नातं आहे ते सुधारावं लागेल आणि ऑनवर्ड आपण खूप काही करू शकतो. सो हा व्हिडिओ फार मोठा झालेला आहे. बरंचसं काही मी Finance सोडून बरंचसं काही बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की हा जो व्हिडिओ आहे हा मी काही ठरवून गेलेला नाही आहे, हा असाच बनलेला आहे. कसा बनला आहे, काय झालं आहे नक्की मला खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरंच तुम्हाला स्किल सेट आणि माइंडसेट बनवला पाहिजे वाटतं का श्रीमंतीचा, नक्की मला सांगा. त्याच्यावरती अजून काही आपण व्हिडिओ बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.